1980s.
Police आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे तसं मार्गदर्शनही केलं होतं. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस कर्मचारी प्रशांत मरकड तसंच त्यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राहुल नगर, चांडक सर्कल, सेंट फ्रान्सिस शाळेजवळ रोडवर दोन इसम, त्यात एक काळी पॅन्ट तसंच एक राखाडी रंगाचा फुल बाहीचा टी शर्ट घातलेला तसंच दुसरा एक राखाडी रंगाची ट्रॅक पॅन्ट तसंच गुलाबी रंगाचा फुल बाहीचा टी शर्ट घातलेला असे हातात धारदार तलवार तसंच कोयता घेऊन दहशत निर्माण करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. सदरची माहिती प्रशांत मरकड तसंच विशाल काठे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवली असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा पथकानं राहुल नगर, चांडक सर्कल, सेंट फ्रान्सिस शाळेजवळ दोन्ही इस्मांना शितापीनं पकडून ताब्यात घेतलंय. सदर इस्मांना ताब्यात घेऊन त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावं चेतन गणेश गमे व 21 वर्ष, राहणार राहुल नगर, सेंट फ्रान्सिस शाळेजवळ, वेद मंदिरामागे, त्र्यंबक रोड, नाशिक, सागर भारत कडाळे व 19 वर्ष, राहणार दुर्गामाता मंदिराजवळ, पंचशील नगर, भद्रकाली यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जातून 1500 रुपये किमतीची एक तलवार, एक कोयता असे प्राणघातक शस्त्र असा मुद्देमाल हस्तगत करून सदर इस्मानविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाणे इथं पोलीस नाईक प्रशांत मरकड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातील मुद्देमाल पुढील कार्यवाही कामी मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.